जगातील पहिली डोकं प्रत्यारोपण प्रणाली विकसितचा व्हिडिओ व्हायरल. अमेरिकेतील न्यूरोसायन्स आणि बायोमेडिकल अभियांत्रिकी स्टार्टअप ब्रेनब्रिजने दावा केला आहे की ते जगातील पहिली डोकं प्रत्यारोपण प्रणाली विकसित करत आहेत, ज्याच्याद्वारे रोबोट थेट एका व्यक्तीचं धड दुसऱ्या व्यक्तीवर प्रत्यारोपण करू शकतील. ब्रेनब्रिज कंपनीच्या वेबसाईटनुसार हे उपकरण न्यूरोसायन्स, मानवी अभियांत्रिकी आणि कृत्रिम बुद्धिमत्ता या क्षेत्रातील ऐतिहासिक कामगिरी करेल. या डोकं प्रत्यारोपणच्या रोबोटिक शस्त्रक्रियेचा एक व्हिडिओही सध्या समोर आला आहे. ब्रेनब्रिज रोबोटच्या साहाय्याने डोके प्रत्यारोपण कशाप्रकारे करण्यात येईल हे दाखवणारा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. ॲनिमेटेड व्हिडिओमध्ये दोन सर्जिकल रोबोट एकाच वेळी दोन शरीरावर काम करताना दिसत आहेत. रोबो एका शरीरातून डोके काढून आणि दुसऱ्या शरीरावर त्याचं प्रत्यारोपण करताना दिसत आहे. हे तंत्रज्ञान तयार झाल्यास रोबोट शरीरावर कसे कार्य करतील हे ॲनिमेशन पुढे दाखवण्यात ब्रेनब्रिजचा ब्रेनब्रिजच्या मते हे तंत्रज्ञान डोकं प्रत्यारोपण करण्याच्या तंत्रासाठी एक क्रांतिकारी संकल्पना आहे. या तंत्रज्ञानामुळे भविष्यात यशस्वी डोकं आणि चेहरा प्रत्यारोपण केलं जाऊन त्याचे चांगले परिणाम आणि जलद परिणाम पाहायला मिळतील.